नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज म्हणजे बरेच दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे या ठिकाणी. म्हणजे दो तीन चार दिवस झाले मित्रांनो, आपण काही व्हिडिओ या ठिकाणी टाकलेला नाही. तर आज <clears throat> आज एक व्हिडिओ टाकतोय मित्रांनो, आणि व्हिडिओमध्ये या ठिकाणी <clears throat> थोडीशी माहिती देण्याचा एक प्रयत्न करतोय मित्रांनो. तर या ठिकाणी माहिती अशा संदर्भात आहे की काही आपल्या ज आपल्याजवळ मित्रांनो, म्हणजे आपले एम एस एफकडे, म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे काही जिल्ह्यातील नवीन आस्थापना पण आलेली आहे. त्याबद्दलही तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. आणि जी आपल्याला चालू भरती प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल पण थोडक्यात तिथं माहिती देणार आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर मित्रांनो एम एस एफ संदर्भात किंवा इतर नोकऱ्या भरती वगैरे संदर्भात पण नवीन नवीन माहिती आपण या ठिकाणी घेत असतो. आणि आपले हे चॅनल मित्रांनो मराठीमध्ये, म्हणजे एक आपलं मराठी यूट्यूब चॅनल मित्रांनो, ज्या ज्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची माहिती ही आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणजे सर्वसाधारण आणि सोप्या पद्धतीने घेत असतो. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया या ठिकाणी नवीन माहिती काय आलेली आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर जसं की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पण बघू शकता, दिनांक या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता, दिनांक या ठिकाणी तर दोन एक दोन हजार पंचवीस म्हणजे दोन तारखेला आलेली अपडेट होती. पण काही कारणास्तव आपण या ठिकाणी या संदर्भात आपण इथं माहिती देऊ शकलो नव्हतो. काही कारणास्तव व्हिडिओ आपला या ठिकाणी झालेला नव्हता. तर तीच माहिती मी या ठिकाणी देतोय मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. तर माहिती माहिती कसल्या संदर्भात आहे, तर महाराष्ट्र सुरक्षा बलातील सुरक्षा रक्षकांना गैरहजेरीनंतर पुन्हा कर्तव्यावर कंत्राटी स्वरूपात हजर करून घेण्याबाबत. म्हणजे ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या अधीनस्थ असलेल्या आस्थापनेवर गैरहजर असलेल्या सुरक्षाकर्मीचे अर्ज प्राप्त झाल्याने त्यांना खालीलप्रमाणे कंत्राटी स्वरूपात पुन्हा हजर करून घेण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो आपले जे काही सुरक्षाकर्मी असेल, मग त्याच्यामध्ये महिला सुरक्षा रक्षक असो किंवा सुरक्षा रक्षक असो, आपले पुरुष सुरक्षा रक्षक असो, तर <clears throat> या ठिकाणी मित्रांनो काही कारणास्तव हे गैरहजर होते. तर गैरहजर म्हणजे मित्रांनो हे काही एक दोन दिवस, तीन चार दिवस किंवा पंधरा दिवस असे गैरहजर नव्हते. तर या ठिकाणी ते महिना म्हणा किंवा दोन महिने किंवा दीड महिना अशा स्वरूपात हे या ठिकाणी <clears throat> गैरहजर होते. तर त्यांच्याकडून जे आपले गैरहजर सुरक्षाकर्मी असतात मित्रांनो, त्यांच्या जास्त दिवस गैरहजर झाले तर त्यांच्याकडनं अर्ज मागवतात. म्हणजे त्या ठिकाणी कारण विचारण्यात येते, म्हणजे एवढे दिवस तुम्ही का गैरहजर होता, आणि ते कारण जर का आपल्या जे अधिकारी असतात त्यांना जर ते कारण पटलं तर त्यांना या ठिकाणी परत जॉईनिंग देतात किंवा त्यांना या ठिकाणी वेटिंगवर ठेवतात. <clears throat> तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे सुरक्षाकर्मी आहे त्यांचे या ठिकाणी नाव, M S F I D, सध्याचे पद, नेमणुकीचे ठिकाण आणि एकूण गैरहजर व कारण.
तर या ठिकाणी जे सुरक्षाकर्मी आहे त्यांना या ठिकाणी परत कर्तव्यावर बोलावण्यात आलेलं आहे व त्यांना या ठिकाणी परत कर्तव्य देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जास्त दिवस गैरहजर असतं मित्रांनो, त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडून अर्ज मागवतात, त्यांना या ठिकाणी लिहून द्यावं लागतं का गैरहजर होते एवढे दिवस. तर हीच होती एक अपडेट. जे काही आपले गैर सुरक्षा कर गैरहजर सुरक्षाकर्मी असन त्यांनी लवकरात लवकर आपल्या आपलं जे जुनं लोकेशन होतं, पॉईंट जी आस्थापना होती त्या ठिकाणी त्यांना हजर राहायचं सांगितलेलं आहे. तर ही होती एक अपडेट. आणि एक अपडेट आहे मित्रांनो नवीन आस्थापनेची, जी आपली पुणे जिल्ह्यामध्ये एक नवीन आस्थापना आहे तिची पण. तर ह्या पी डी एफ तुम्हाला लागले असेल लागत असेल मित्रांनो तर माझे चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तुम्ही त्याच्यामध्ये ॲड होऊ शकता व हे ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात मिळून जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, इथे बघा दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस, कार्यालयीन आदेश एक दोन हजार पंचवीस, नवीन वर्षाचा नवीन आदेश, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बघू शकता. तर काय आहे आदेश आपण या ठिकाणी बघू. तर तुम्ही इथे बघू शकता, विषय बघू शकता या ठिकाणी विषय काय आहे तर आर पी एफ पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधील विविध ठिकाणी खालील सुरक्षाकर्मी यांची एच आर एम एसमधील प्राधान्यक्रमानुसार तात्पुरत्या कंत्राटी स्वरूपात बदली नेमणूक करण्यात येत आहे. म्हणजे <clears throat> ज्या सुरक्षाकर्मींनी पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये ज्यांनी H R M S H R M एसमध्ये अर्ज टाकलेले होते बदलीसाठी, जे ऑनलाईन अर्ज असतात मित्रांनो, ते आम्हाला आपल्याला H R M S H R M एसप्रमाणे या ठिकाणी म्हणजे एच आर एम एसच्या माध्यमातून या ठिकाणी अर्ज टाक टाक टाकावं लागतात. त्यानुसार मग ते आपले ऑफिस या ठिकाणी ते आपले अपडेट घेत असतं आणि त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बदली मिळते सिनियरिटीनुसार. तर बघू शकता या ठिकाणी M S F I D बघू शकता, नेम बघू शकता, करंट लोकेशन आणि करंट डेझिग्नेशन, न्यू लोकेशन आणि न्यू डेझिग्नेशन. तर या ठिकाणी एक आपले सिक्युरिटी सुपरवायझर आणि बाकीचे आपले सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो. तर लोकेशन काय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा, R P F Pune, R P F Pune station, R P F Pune station, R P F Pune station. तर बऱ्याचशा सुरक्षाकर्मींना या ठिकाणी बदली मिळालेली आहे. नवीन आस्थापना आलेली मित्रांनो आर पी एफची रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, आपण ज्याला म्हणतो रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, त्यांची या ठिकाणी आपल्याकडे नवीन आस्थापना आलेली आहे. आर पी एफ पुणे दौंड, हे बघा मित्रांनो, आर पी एफ पुणे दौंडचं पण या ठिकाणी स्टेशन म्हणजे काही पुणे स्टेशन आणि R P F Pune Daund station या ठिकाणी पण आलेले आहे. आणि इथे बघू शकता, हे बघा R P F Pune Ahmednagar station, R P F Pune Ahmednagar station आणि त्याखाली बघू शकता R P F Pune Shirdi station, म्हणजे शिर्डी स्टेशनला सुद्धा आता आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान या ठिकाणी देण्यात आलेले आहे. बघू शकता शिर्डी स्टेशन.
तर या ठिकाणी तर हीच माहिती या ठिकाणी द्यायची होती की आपल्याकडे नवीन आस्थापना पण आलेलं आहे आणि अशा बऱ्याचशा आस्थापना या ठिकाणी परत येणार आहे की ज्या ठिकाणी आपल्या मित्रांचे बदले वगैरे होणार आहे व जे काही आपले सुरक्षाकर्मी अजून या ठिकाणी ते कर्तव्यावर म्हणजे त्यांना या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलेले नाही, त्यांनाही लवकरात लवकर या ठिकाणी कर्तव्य देण्यात येणार आहे. तर हीच होती मित्रांनो अपडेट जे तुम्हाला द्या द्यायच्या बाकी होत्या. अजून थोडी पुढं माहिती बघू आपण. आणि मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, या संदर्भात मी तुम्हाला ही अपडेट यापूर्वी दोन वेळेस या ठिकाणी अपडेट दिलेली आहे, तरीसुद्धा या ठिकाणी एक थोडक्यात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की जे आपले काही जे सुरक्षाकर्मी बाकी आहे, जसे की तुम्हाला माहितीच आहे आता जी आपली दहा हजार पदांची भरती या ठिकाणी झाली होती त्यातल्या बरेचसे म्हणजे अर्ध्याहून जास्त सुरक्षाकर्मी असे आहे त्यांना या ठिकाणी त्यांचे काही कागदपत्रे पडताळणीमध्ये तफावत होती, त्यामुळे त्यांना या ठिकाणी परत या ठिकाणी बोलवलं होतं. तर तर मित्रांनो म्हणजे तुम्हाला इथे तारीख दाखवते, हे बघा, म्हणजे दहा एक दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त्यांना या ठिकाणी टाईम दिलेला होता. तर मित्रांनो आजची आठ तारीख आहे, या फक्त तुम्हाला फक्त इथे दोन दिवस बाकी आहे. तर या दोन दिवसामध्ये तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर आपल्या एम एस एफ ऑफिस म्हणजे आपलं महाराष्ट्र सुरक्षा बलाचं जे ऑफिस आहे, हेडक्वार्टर म्हणतो आपण किंवा आपलं कंट्रोल रूम, हे आपलं मुंबई या ठिकाणी World Trade Centre Cuffe Parade या ठिकाणी आहे. जसं की तुम्हाला मी या ठि या या अगोदरही दोन वेळेस या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर त्या ठिकाणी लवकरात लवकर जाऊन तुम्ही आपले डॉक्युमेंट राहिले असेल ते त्या ठिकाणी जमा करा व जेणेकरून तुम्ही या स- ठिकाणी ट्रेनिंगसाठी पात्र होणार. तर बघू शकता दहा एक दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे मित्रांनो, म्हणून सांगतोय. तर हीच माहिती तुम्हाला देणं होती. या ठिकाणी बरेचसे सुरक्षाकर्मी आपले जे ते राहिलेले आहे आणि जे राहिलेले सुरक्षाकर्मी असन, जे ट्रेनिंगसाठी पात्र असन, त्यांचं तर काही इथं म्हणजे काही त्यांचं समजा झालेलंच आहे, पण जे काही बाकी असन त्यांचं वेटिंग फॉर ट्रेनिंग असं दाखवतं आहे ना, त्यांनी लवकरात लवकर काय त्यांचे कागदपत्र राहिलेले असेल त्यांनी ऑफिसमध्ये जाऊन जमा करा, कारण आता फक्त दोन दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिलेले आहे. आणि त्यानंतर परत आता या ठिकाणी मुंबईचा पेपर पण होणार आहे आणि मुंबईचा पेपर झाल्यानंतर परत या ठिकाणी नवीन लिस्ट पण निघू शकतात, जेणेकरून त्या ठिकाणी जे दुसरे आपले जे मित्र असतील त्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलण्यात येतील, म्हणजे नवीन भरती नव्याने चालू होईल. आणि तुम्ही जर या ठिकाणी आता गेले नाही परत तर मग तुम्हाला या ठिकाणी परत बोलवतील किंवा नाही बोलवतील हे काही सांगता येत नाही मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगतोय. तर हीच माहिती द्यायची होती. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.